मी कोणाची लावा लावी पण करत.
ए मग आम्ही करतो लावायला मी.
तू भेटलीस का का मला भरपूर झालं.
श्री स्वामी समर्थ. मी कल्पना शिंदे आणि आज मी वेळात वेळ काढून आले आहे विरारला तुमच्या सर्वांचा मान राखून. तर सर्वांचं असं म्हणणं आहे की बाबा तू एवढी बिझी असते की तू विरारला येऊ शकत नाही. तर आज मी फायनली आली आहे माझ्या मोठ्या बहिणीला आणि मोठ्या बहिणीला घेऊन आली आहे बारक्या बहिणीकडे. तर आज काहीतरी खास आहे म्हणून आलो आहे. तर चला आता आपण तयारीला लागूया आणि तयारी झाल्यावर तुम्हाला समजेल की आम्ही कशासाठी विरारला आलो आहे ते.
तुला काय बोलायचं आहे?
तर आता आम्ही आलो आहे याजू पार्कच्या इथे व्हिडिओ शूट करायला, माझी बहीण, मी आणि मंथन. आणि मला एका माझ्या मैत्रिणीकडे जायचं होतं, त्या पण इथंच राहतात. तर मी आता इथे आली आहे तर जाऊन त्यांच्या घरी त्यांची भेट पण घेऊन येऊया. आणि त्यांनी मला कॉल पण केलेला कधी आला त्या, तर परत आता यायला भेटेल का नाही माहीत नाही, म्हणून मी आता चालले आहे त्यांच्या घरी.
कारण की माझी कधीची इच्छा होती ना, आमच्या ना जेवणाचा एक कार्यक्रम राहून गेला, आता जायचं आहे.
ते बोलतो का पाहिजे
ते कसं अंगावर टाकताना हो कडेल ना, असं अंगावर टाकता माहिती नाही मला.
मागून पाहिजे ना.
ते ब्लाऊज हे आहे सध्या. आता याला काय पण टाकायचं माहिती नाही मला सध्या.
ठीक आहे, छान आहे, मला आवडली साडी. ताईची खूप दिवसापासून इच्छा होती की तुम्ही या माझ्या घरी कल्पना ताई, मला तो मला काहीतरी तुमच्यासाठी म्हणजे गिफ्ट द्यायचं आहे.
आवडली हा.
आणि मी मुंबईला गेली त्यामुळे त्यांच्या मनात ते राहून गेलं. आणि आज मी विरारला आली तर त्यांनी मला फोन केला होता की चला आज आज त्यांना मला पण त्यांना पण खूप बरं वाटलं की जाऊ दे एवढ्या दिवसाने आला.
आणि माझी पण इच्छा पूर्ण झाली. बरं वाटलं ते.
बघा त्यांनी एवढ्या प्रेमाने घेतलं ना, कसं पण असू दे, पण मला मनापासून आवडले आहे. गेम खेळायला गेलेली पैठणीच्या, त्यात पैठणी जिंकली, म्हणून एका महिन्यात मला तीन साड्या गिफ्ट भेटल्या आहेत. मला असं वाटलंही नाही, मी कधी साडी घेत नाही कारण मी साडी नेसत नाही जास्त, पण आता तिन्ही साड्या मला गिफ्ट आलेल्या आहेत आणि मी या तिन्ही साड्या घालून नेसून दाखवणार आहे तुम्हाला.
पण ताई हो, आणि बघा ताई ही साडी घालून दाखवणार, व्हिडिओ सुद्धा काढणार. किती व्हिडिओ काढणार माहिती नाही, पण नक्कीच रील्स बनवणार ताई.
नक्की नक्की नक्की.
हो
आम्ही एवढे मनावरती नाही घेतो बाई.
लागला नाही पाहिजे.
बोलते बहिणीला कधी ओढणार ड्रेसवर. त्या तरी असतात ड्रेसवर, पण मी कधी नसते. तुम्ही पण या कधीतरी आमच्या घरी.
हे घ्या.
हा हो,
अरे कशाला हे?
प्रियंका ताईने माझं सुद्धा मानपण केलं आहे, तर मला एक काय गरज आहे, काय घ्यायचं, काय गरज आहे सांगा, काय गरज आहे?
रडायला आलं सगळ्याला.
फक्त तुम्ही फक्त आमच्यावर फक्त नीट राहा बस, प्रेमाने राहा, तुला मला काहीच नको बस.
बहीण तयार झालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे आईचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत. तर फायनली आता आम्ही आईच्या बिल्डिंग खाली आलो आहे
आराध्या तू तयार झाली नाही?
आणि आराध्या बघा अजून तयार झाली नाही.
चल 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 लवकर लवकर चल लवकर चल
चल लवकर तयार आहे. मी आले म्हणून झगडे करते काय?
बघितलं
ती बोलली चल लवकर लवकर, उशीर होतो आहे, आम्हाला मुंबईला पण जायचंय.
आता किती वाजले? सात वाजले.
मग आम्ही बरोबर आलो सात वाजता, सातच्या आधी आलो आम्ही झगडा करायला.
आई बघितलं, आई हिला फक्त कळून पाहिजे असतो कारण नाही आधी काय होतं आता कल्पना पण तिच्या गुलू गुलू करत आणि मग मला ती लगेच साईडला टाक. तिचं असंच नाही प्रत्येक वेळी.
कशाला मला प्रॉब्लेम नाही बाई, मी कोणासोबत बोलत पण नाही जास्त, आईला माहितीये.
हा
आणि मी कोणाची लावा लावी पण करत.
ए मग आम्ही करतो लावायला मी
मी बोलले का अशी?
ए विषय नाही ना कुठच्या कुठं भरकट आली तू.
तुम्ही स्वतः स्वतः घेता खेचून.
आम्ही प्रत्येक वेळी अशीच करते, प्रत्येक वेळी.
जाऊ दे सोड.
आईला माहित आहे प्रतिभा कशी
आम्ही बरोबर आलो सातला पाच मिनिटं, आम्ही सातचा टायमिंग दिलेला, आम्ही आमच्या टायमावर बरोबर आलो.
हा मग ए,
तुमची तयारी नाही झाली.
जाऊ तू पण तू पण तयारी झाली.
हे बघ आम्ही आई आई आम्ही घरी माहिती का का आलो तयार होऊन, कारण आई तिला बेडरूम आम्ही स्पेशल दिला की तू बेडरूम मध्ये एसी ला मस्तपैकी फुल मेकअप
मी तयार झाली, मी यांची वाट बघत होती आई.
तयार हो.
कर तयार हो, आमची चावचाव नको तुला म्हणून.
अगं तसं नाही, तिला म्हणलं काय नेहमी तू येतेस ना इकडे तयार व्हायला, तुला
अगं पण आज माझी बहीण आली होती ना आई, अशी कशी बोलते
अच्छा, म्हणजे ती आली तर तू प्रतिभाला विसरलीस.
बघितलं बघितलं, विसरलं
तिने काय केलं, प्रतिभाने काय केली की संध्याकाळी हर टायमाला येते
हा
बरोबर आहे.
ए काय ग बरोबर आहे काय
मेकअप करा म्हणून ती थांबली.
ती बोलली की मी संध्याची वाट,
नाही नाही संध्या
एक मिनिट, आता तुम्ही सगळे गप्प बसा. आता मोठी ताई होणार ती कधी?
ती काय बोलली की मी संध्याची वाट बघते मेकअप करण्यासाठी, म्हणून मी ती थांबलेली.
हा थांबली. आणि संध्याताई हिच्यावरच किती तुझं बघितलं ना?
नाही नाही आई सांगतो प्रत्येक वेळी की नाही घरात काय असतं ना वे- वेदांचा बड्डे आईचा बड्डे त्यावेळी तिच्याकडे कोण येते, पार्लरवाले येते, त्यावेळी ती मला सांगत नाही, मला नाही सांगत.
बघ प्रतिभा
आता आता पण आता मध्यंतरी सांग ए, वेदांचा होता आई, वेदांचा बड्डे होता तेव्हा पण ती मला बोलली काय?
हे चुकीचं आहे. तरी मी नाही सांगितलं,
हे बघ,
आता आई लगेच सावरा सावरी करत, लगेच सावरा सावरी करत.
आई सांगते. नाही नाही तसं नाही.
तसं नाही ग, बघ तू तुम्ही पण पोरी आहेस, ती पण सून आहे. मी कोणाची बाजू घेत नाही. मी तुला कॉल करून बोलली पार्लरवर येणार आहे, बोलली ना, बोलली आई मला काम आहे, जाऊन दे चल.
मग तुम्हाला एक ए आई तुम्हाला एक दिवस आधी बोलली पाहिजे होती, एक दिवस आधी.
घे प्रतिभा बोल आता.
एक दिवस आधी कोण सांगत नाही, कारण की आम्ही सकाळी सांगतो त्यांना, तेव्हा ते लोक येतात.
मला आम्हाला पण नाही माहिती. ए संध्या, नाही माहिती, माहिती नाही मिळालं तर हे लवकर होतंय की नाही काय माहिती, अचानक आली ती.
बघ हे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी काय होतात माहिती आहे, लोक मनात ठेवतात ना या सगळ्या गोष्टी, म्हणून तेव्हाच्या तेव्हा क्लिअर करत जा.
हा काय नाही बोलायचं आहे मला, एवढंच बोलायचं. आता माझ्या आई खूप आजार होते, मला भरपूर लोक बोलत होते काय झगडे झाले, अमकं झालं तमकं झालं, तुझ्या आईला बघायला जा, तू का इथे नाचते, व्हिडिओ बनवते, तुला काय वाटतं का नाही. मी माझ्या आईला बघून पण गेले ना, आज आईचं बर्थडे सेलिब्रेशन करायला पण आले. लोकांना असं वाटायचं की म्हणजे खोटं बोलते खोटं बोलते, म्हणजे जेव्हा इथे दिसणार तेव्हाच लोकांना खरं वाटणार की बाबा ही आली आहे. आणि ब्लॉग टाकल्यानंतर लोक हे पण बोलतात की हे काय दाखवायलाच पाहिजे का, आईला भेटायला गेली तर आई संग व्हिडिओ बनवायलाच पाहिजे काय. आता लोक दोन्ही साईडनी बोलतात म्हणून दोन्ही साईडनी व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत आम्ही.
आणि आता आई कशी बरी झाली आणि आता आई नाचते, आता उड्या मारते, असे काय काय कमेंट करतात. तर कमेंट करताना जरा विचार करून करा. आजारपणाचं कधी कोण ढोंग करू शकत नाहीये. आणि एवढे म्हणजे रिअल असतं ते सर्व आम्ही दाखवतो. असं खोटं बोलून करायचं असतं ना तर आता कुठच्या कुठे गेलो असतो.
बरोबर आहे.
आणि माझ्या आईला काय पण कमेंट करतात, म्हातारी मेली काय, तिला हार घाला, असं बोलताना जरा आहे ना तुमच्या पण घरात आया बहिणी याचा विचार करत जाऊ, कोणाला काय बोलतो ते.
बरोबर. जे बोलतात ना त्यांनाच लागत, त्यांच्याच आहे बनायला लागतं, आपल्याला नाही लागत, लक्षात ठेवा.
तेच ना, काय पण म्हणजे बोलायचं म्हणून कमेंट मध्ये काय पण करतात. तुम्ही कमेंट करू नका, तुम्हाला नाही आवडत व्हिडिओ बघू नका. तुम्ही पैशासाठी हे करतात ते करतात, म्हणजे असे घाण घाण कमेंट करत राहतात. कमेंट करताना एकदा तरी विचार करा, त्या जागी तुमच्याच घरची फॅमिली असेल तर असं तुम्ही बोलू शकता काय? डायरेक्ट माझ्या आईला टीडीवर झोपवतात डायरेक्ट, असं कमेंट मध्ये लिहितात. कमेंट करणाऱ्यांना पण लाज वाटली पाहिजे आपण काय बोलतोय ते.
कमेंट करण्याने पण असं बोलायचं नाही. तुम्हाला पण आई बहिणी आहेत, तुमच्या पण घरात कधी संकट यावं असं नाही यावं, आपण तर बोलतो, पण कधी असं संकट नाही तुमच्यावर पण यावं, पण असं सांगून येत मग.
वेळ कोणावर सांगून येत नाही, वेळ कधी कशी येईल ते कोणाला सांगून येत नाही.
हे लागलं बघ. चालू ठेवा.
मी आईच्या बर्थडेला मी आईला साडी वगैरे कधी देत नाही, असंच काय ना काय गिफ्ट देते की तिला आठवण राहायला पाहिजे नेहमी.
पण खाली बॉक्स नाही ना?
खाली नाही बघ, पूर्ण पॅकिंग आहे.
हा, नशीब.
नाही बघ.
काढून दाखव ना, काढून दाखव ना, काढून दाखव.
कशाला काढून दाखव.
एवढा भरोसा नाही का आम्हाला वेड्या?
आणि आईला माहित आहे मी आतापर्यंत दिलेलं तिला कामात येतात त्या वस्तू. हे घे आई, माझ्यातर्फे तुला बर्थडे गिफ्ट. गेल्या वर्षी आली नव्हती म्हणून या वर्षी दोन्ही गिफ्ट तुला सोबत दिले.
अगं हे हे महत्वाचं नसतं, तू महत्वाची आहे. हे काय हे तुटून फुटून जाईल, पण तू भेटलीस ना का मला, भरपूर झालं मनापासून सांगते.
जाऊ दे, आता रडू नको.
माँ को कितना भी बच्चा प्यार देते हैं, कैसा भी रहने दो, माँ को कभी तोड़ना नहीं मांगते और माँ ने भी नहीं तोड़ना मांगता है, लेकिन माँ की गलती से बच्चे मेरे साथ एक साल बोली नहीं, मेरे को बहुत बुरा लगा.
जाऊ दे, आता मी आले ना तुझ्या बर्थडेला, आता आता रडू नको, चल.
हो आई, झाले ना गलती,
आता मला विसरू नकोस तू, हर क्षणाला तू माझ्या घरी यायचं.
अगं मला आई टाइम भेटला तर मी नक्की येईल. मला पण कामात ना टाइम भेटत नाही. मेरा जॉब इतना दूर है तो मेरा चार घंटा उसमें ही जाता है. जब मेरे को टाइम मिलेगा तो अभी आज संडे था, छुट्टी था, इसलिए मैं आई, नहीं तो मेरे को आने को नहीं मिलता था.